वर्धाच्या भुगाव ते वर्धा या मार्गावर शेकडो मोठमोठे खड्डे पडले. जवळपास 5 ते 7 किलोमीटरपर्यंत खड्डे पडल्यानं दररोज अपघातांच्या संख्येत वाढ झाली. भुगाव येथील रहिवासी यांना एकच रस्ता असल्यामुळे याच मार्गावरून दररोज ये जा करावं लागतं. एवोनित स्टील कंपनीच्या गाड्यांची रस्ता खराब केला असून कंपनी प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यानं गावातील अनेक जणांचे या खड्ड्यामुळे अपघात झाले असून ग्रामपंचायत प्रशासनाचे याकडे गेल्या 5 वर्षांपासून दुर्लक्ष असल्यानं गावकरी त्रस्त झाले. आम्हा गावकऱ्यांना रस्ता कोण देणार असा प्रश्न करत दररोज अपघाताला पुढे जाऊन ये जा करीत आहे. त्यामुळे संपूर्ण रस्ता खड्ड्यात केल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे.
गाडी घेऊन इथं सा किती जण पडलेले आहे ह्या रोडनं. आता आम्ही पण 2-3 वेळा पडलो, पण आता बोलू शकत नाही. कंपनीवाले रोड बनवू नाही शकत. हे काय म्हणते का ग्रामपंचायत काम आहे, पण इथून तर तिथून ICDच्या गेटपर्यंत हे कंपनीचं काम आहे रोड बनवायचं. आणि गाववाले ह्या मात्याच्या खालतं ICDच्या गेटच्या खालतं गाववाले ग्रामपंचायत बनवा, पण जे इथून ICDच्या गेटपासून ह्या कंपनीच्या गेटपर्यंत हे कंपनीचं काम आहे रोड बनवायचं, कारण तो कंपनीच्या गाड्या चालते इथे. दररोज अपघात नाही होत, पण एक महिना दीड महिन्याच्या नंतर अपघात होत राहतात. बारीकचं काम चालू आहे तर ते अपघाताची सांगता येत नाही आहे. 4 वर्ष झाले रोड काही बनला नाही आहे. कंपनीवाले ते मटेरियल आणून टाकत जाते, बुजवत जाते आणि ते जसं तसं होत जाते. गाड्या यांच्या कंटिन्यू चालू राहते.
रस्त्यानं तर 2-4 ॲक्सिडेंट झाले आहे, काही जण पडले. आता काल परवाच्या दिवशी एक व्यक्ती पडला खड्ड्यामध्ये, गाडी या पुराच्या यानं नाले या खड्डे भरल्यामुळं खड्ड्यात गाडी गेली, पडला, दिसत नाही ते. आणि एवढे खड्डे पडले का काही बोलायचं काम नाही आहे. एवढा रोड खराब होऊन गेला. रोडाची आम्हाला आवश्यकता फार हे आहे.
हे आता आम्हाला काही तेवढं माहीत नाही, आम्ही ड्युटीवाले माणसं. आमचं कसं आहे का आता रोडनं जाणं न रस्ता पाहिणं, बस एवढंच आहे. रस्ता खराबच आहे ना.
तुम्ही आले
मग आता तुम्ही पाहूनच आ कितकाले खड्डे आहे पडून.